संग्रामपूर शहरात आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या प्रचार रॅलीत नागरिकांचा प्रचंड उत्साह. भव्य प्रचार रॅलीत प्रत्येक चौका चौकात पुष्पफुलांचा वर्षाव करत केले स्वागत. जळगाव जामोद मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या संग्रामपूर शहरात मोठ्या उत्साहात प्रचार रॅलीला चौका चौकात पुष्पफुलांचा वर्षाव, नागरिकांचा प्रचंड उत्साह आणि विकासाच्या घोषणा अशा जोशपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार कुटे यांनी मायबाप जनतेची भेट घेऊन त्यांचे आशीर्वाद व शुभेच्छा घेतल्या. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या निवडणूक प्रचारार्थ संग्रामपूर शहरात भव्य प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीची संग्रामपूर शहरातील प्रचार कार्यालयापासून फटाक्यांच्या आतिषबाजीसह वाजत गाजत तर जेसीबीच्या पुष्पवर्षाने अभूतपूर्व सुरुवात झाली. यावेळी लाडक्या बहिणींकडून आमदार डॉक्टर संजय कुटे यांना औक्षण करून विजय संपादन करण्याच्या शुभेच्छा दिल्या. फुलांच्या वर्षावात आणि ढोल ताशाच्या गजरात स्वागत केले. गाव फेरी दरम्यान नागरिकांनी घेतलेला सहभाग प्रत्येकाचा उत्साह वाढवणारा होता. हा स्वाभिमान आणि सन्मान अधिक उंचावून जळगाव जामोद पॅटर्न निर्माण करण्यासाठी आगामी काळात जनतेने आपले प्रेम आणि आशीर्वाद मला द्यावे अशी भावना यावेळी आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी व्यक्त केली. गेल्या काळात आमदार कुटे यांनी जळगाव मतदारसंघात विधानसभेतून कामगारांच्या योजना, रस्ते, पाणी, आरोग्यासारख्या विविध मूलभूत योजना खेचून आणल्या. सबका साथ सबका विकास अशा विकासाचे महामेरू आमदार डॉक्टर कुटे, तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है, काम बोलता है, तर लाडक्या बहिणींचा एकच भाऊ संजू भाऊ अशा घोषणा देत या भव्य प्रचार रॅलीत संग्रामपूर शहरात संग्रामपूरवासियांकडून जणू दीपावली साजरा करण्यात आल्याचे दिसून आले. सदर रॅलीत महिला पुरुषांचा सहभाग होता. प्रचार वाटेतील मरीमाता मंदिर, जगदंबा देवी मंदिर, विठ्ठल मंदिर, डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर पुतळा, गजानन महाराज मंदिरात दर्शन घेत डॉक्टर कुटे यांनी वाटेतील आबालवृद्धांचा आशीर्वाद घेऊन शहरातील चावडी, पळशीपुरा प्लॉट, श्रीरामनगर, श्री भीमनगर, शंकरनगर, गजानन नगर, पंचायत समिती रोड समोरील मुख्य रस्त्यावरून प्रचार रॅलीचा बस स्थानकावरील भाजपा कार्यालयासमोर समारोप करण्यात आला. यावेळी जळगाव जामोद तसेच संग्रामपूर तालुक्यातील महायुतीचे पदाधिकारी, संग्रामपूर शहरातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.